तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता माझ्या भावाचा चहा पाण्याचा आज कार्यक्रम हा. तर आता आम्ही चाललो पोरगी बघूसाठी ते का. चला तर मग जाऊया पुढे, आमची माणसं गेली आहेत. चला जाऊया. बघा, ही पुढे माणसं चालली आहेत. आता आम्ही जाणार नडगिवे गावात, तर तिकडची पोरगी ठरवूची हा. तर बघा, आता आमची गाडी तर इली. आता आम्ही थेट नडगिवे गावात जाणार. तर हे आज आमचे नवरदेव, तर विकी पण इलो. तर बघा, आता आम्ही चाललो नडगिवे गावात. बघा, इकडे आदिष्ट मंदिर हा मारगाव, तर ह्या जागृत देवस्थान हा. आता बघा, फायनली आम्ही लाव. तर आता बघा, नवरदेवाने तर एंट्री मारला नाही आत, जाऊन खुर्चीचा मान घेतच.
सप्तो होतो ना कर बावड्या जागरणाची एक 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 एक.
तर आता बघा, मुलीची धमाकेदार एंट्री झाली चाय घेऊन.
आता इथं थांब. थांब ते
नमस्कार आमचा सगळ्यांचा. आता तुम्ही कोणत्या हेतूने आला ते आम्हाला आता जरा समजू दे. हा, ते सांगितलं सांगितलं बघायला.
सांगितलं ना, पाहुणे आले तर मी विचारलं.
हा.
पुढं. बरोबर.
कोण वाढीचं?
माहित नाही तर तुम्ही आता कशासाठी आलात ते वाडकरांना सांगा.
तुला तू बोल याच्याशी बोल.
मला तर काय माहिती नाही.
पाचशे.
पाचशे.
सांगा सांगा.
हो हो, अशी अशी पोरगी यांची बघायला आलेलो आहे.
आम्ही कशाला सांगू ना, ते सांगतील ना कशा कारणास्तव आले ते.
या ठिकाणी मुलगी आहे, तर ती मुलगी आम्ही बघण्यासाठी इकडे
आणि काय?
ठीक आहे.
तुम्हाला मुलगी दाखवू, आम्हाला मुलगी बघायची आहे.
पुढे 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 पुढे.
तांदूळ आणलं
मग हे करीत ती पाटणं.
पाय पड. पाय
नमस्कार करणे उभे राहा.
कसा पडतं पड तुझ्या विषयी.
हा, ते बरोबर आहे. आवडत नाही तिकडे. पण काय
आता काय विचारतो आता विचारा.
हा, आता ते पाहून विचार. आम्ही नाही विचारत.
नाव बी विचार आणि काय विचार.
आणि बोनी आम्ही तुमचं बोनी तिथं.
हा, तुम्ही माहिती काय पाहिजे?
नाव काय तुझं?
आरती अरविंद भावे.
शिक्षण किती?
दहावी.
भाऊ किती?
दोन.
बहीण नाही?
नाही.
मोठी की छोटी?
दोन नंबर.
दोन नंबर. आम्ही मुलगी बघितली, मुलगी आम्हाला पास आहे. तुम्हाला मुलगा वगैरे काय बघायचं?
मुलगा आणलेला आहे.
तुम्हाला मुलगा वगैरे काय बघायचं असेल तर मुलगा आणलेला आहे, बघायचं वगैरे
आणलेला आहे मुलगा ना, असा कसा?
नाही, नाही.
पण गोंधळ केला, आम्ही तिकडे पण गोंधळ झाला. हा, ते आता हे करून घ्यायच्या नाही तर आता ती पोरगी आम्ही तिकडे बाहेर पडलेला आणली ना, तिला चार तास द्यायला लावली असती ना.
दिली मगाशी ना.
दिली हो. ही असं काय, ही अशी बघा मध्ये मग
आणि काय
ठीक आहे, ठीक आहे. हा, ठीक आहे. विचार केले, विचार केले, विचार.
मुलगी पसंत आहे ना तुमच्या?
हो हो, मुलगी पसंत आहे. तुम्हाला मुलगा वगैरे बघायचा असेल तर नाही, थांबा थांबा थांबा, तिथे मुलगा एकामेकाला पसंती आहे.
आतमध्ये जाऊ द्या. मुलाला मुलगी पसंत आहे का?
मुलगा उभा राहा. राम राम. आता मुलग्याला आमच्या काय विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
हा, आता तुम्ही विचारा मुलग्याला.
विचार, तुम्ही विचारा.
नाव?
दीपक श्रीपद खांडेकर.
खांडेकर.
12वी झालं इलेक्ट्रॉनिक्स मध्ये.
शिक्षण
किती?
12वी इलेक्ट्रॉनिक्स मध्ये.
कामाला कुठं?
नवी मुंबई प्रभात.
राहायला कुठं?
भांडुपला.
नवी मुंबईला प्रभात काय?
प्रभाला.
मी नवी मुंबईलाच राहतो म्हणून.
प्रभाला MIDC मध्ये.
माहिती आहे मला. परमनंट म्हणजे जॉब तुमचे किती वर्ष झाले?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झाले. मालिका कुठे राहता?
ते पण.
टेंभी पाडे.
हा, ते
खोलीचा वगैरे काय प्रश्न?
स्वतःचा, हा.
नाही, खोली.
आता हिला तिकडं मग सगळं तुमचं पसंत झालेलं आहे.
हो, तुला आता मुलगी पसंत आहे, मुलगी पसंत आहे तुला, मुलगा पसंत आहे.
हा, तुम्ही आता बोला दोघांनी.
हो, झाली पसंती त्यांना, एकामेकाला पसंत, एकामेकाला पसंत आहे.
तुमचं शिक्षण, तुझं शिक्षण किती, तुझं एका मला विचारा ना.
तुम्हाला वैयक्तिक काय बोलायचं असेल तर आतमध्ये जाऊन बोलू शकता. बस चालेल,
नाही नाही.
बस चालेल.
नाही तर.
तुम्ही दिवस द्या.
उद्या टाइम मिळेल.
ते वाटी सगळ्या आपल्या वाटी सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे. त्या आम्ही पाहुणे बोलवा. हा?
त्यांच्याच घरात जाऊन
आता त्या माणसाला पाठवा.
टाइम आहे.
10-11 वाजता पाठवा. तुम्ही गेले
मान ठेवायला पाहिजे. मग आपण आता आपलं पण इथे पूजेचं आहे, सगळे काय आपण जाऊ शकत नाही आबा, सगळे काय जाऊ शकत नाही. तर चार माणसं, चार माणसं आमची कोणतरी हे आता ठरवतील आणि त्यांना लवकर आपण सोडायची विनंती आहे. बरोबर ना?
आता चार माणसं ठरवावी तिथं आणि आपण आपल्या पूजेच्या मंडपात जाऊ. चार माणसं कोण कोण जाणार आहे? चार आबा, चार माणसं
हा, तुझा. हा, चालेल, रमा ह्याच्या ह्याच्यातला कोण? तुमच्यातला? हा, दोन झालं. तिसरं आमच्याकडं. हा, आमच्यातला कोण? तू नाही बाबा, आपला
तुझा ना?
नाही, नाही. नको त्या गोष्टी नको करता, मी का जाणार नाही.
प्रकाश आहे.
आता कोणी जाऊ दे, प्रकाश जाऊ दे, पांडू जाऊ दे, सूर्या, कोणी कोणी जाते. पण तिने आता सांगायचं, तू आ.
आता
तर कोण आपल्या दादा नाही, आपल्या दिवशी जाऊ दे. हा, जाऊ दे.
हा काय आहे? अरे नव्हे.
सूर्याचा बघ ना.
सूर्याचा बघ ना.
काय जमत?
हरिभाऊ.
हा, आता तुलातला कोण?
तुलांचा बोला दादा.
पंकज गेली.
याच्यातला एक एक.
हा, अनिल झाला. हा, तुमच्या
आता मुलगी पसंतीचा कार्यक्रम तर झालो, मुला मुली एकामेकाक पास केला नाही. आता पाहुण्यांसाठी म्हणजे आमच्यासाठी जेवण वाढतात पाहुणे. नंतर आम्ही जेवण मस्तपैकी घराकडे जाणार. लग्न ठरला असं म्हणून काय हरकत नाही.
हे अजून वड. या इकडं. गण्या, हे अजून त्या पत्र्यावर हे इकडेच.
तर आता घराकडे निघूचा आमचो टाइम झालो. तर आता मी जेवण बिवून घराकडे निघताव. आणि आता बघा, आता आम्ही इलाव घराकडे, वाट धरलाव थंय ना. तर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा.